जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय लहुजी. सर्व थोर महापुरुषांच्या आशीर्वादानं मी नाशिक लोकसभा निवडणूक 2024 वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून अधिकृत उमेदवारी करत असून काल मला अनुक्रमांक 7 निशाणी गॅस सिलेंडर ही मिळाली असून सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की ही लढाई मी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या ठिकाणी लढत असून तुमच्या सगळ्यांचे सहकार्य, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद या ठिकाणी मला मिळावेत. मतदानरूपी आशीर्वाद आपण सर्वांनी मला द्यावेत. आपण जर बघितलं असेल, गेल्या 15 वर्षापासून मी मराठा आरक्षणाचा लढा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा लढा प्रामाणिकपणे लढत असून त्याच कामाची शिदोरी घेऊन मी या निवडणुकीत आपल्यासमोर येत आहे. मराठा आरक्षणावर या निवडणुकीत नाशिक लोकसभेतला एकही उमेदवार बोलताना दिसत नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलताना दिसत नाही, कामगारांच्या प्रश्नांवर बोलताना दिसत नाही, दीनदलितांच्या प्रश्नांवर बोलताना दिसत नाही. यांचे प्रश्न फक्त एकमेकावर टीका टिप्पणी करणं, एकमेकाचे वाभाडे काढणं हा एवढाच एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. परंतु मला मराठा आरक्षणासाठी संविधान वाचलं पाहिजे, जे संविधान धोक्यात आलेलं आहे, संविधानाची सातत्यानं पायमल्ली करण्याचं धाडस हे राज्यकर्ते करत आहेत. संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आज कोणीही काम करताना दिसत नाही, म्हणून ते संविधान वाचलं पाहिजे, संविधान सक्षम झालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत, सगळे सोयऱ्याचा GR आहे, याबाबत एकही उमेदवार स्पष्टपणे बोलत नाही, परंतु माझी भूमिका स्पष्ट आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात प्रखरपणे भूमिका घेऊन मराठा योद्धा जरांगे पाटलांची पाठराखण केलेली आहे. मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून सातत्यानं भूमिकाही घेतलेली आहे आणि म्हणूनच त्या पक्षाच्या माध्यमातून ही खासदारकी लढून मराठा समाजासाठी काम करण्याचं माझं प्रामाणिकपणे प्रयत्न असेल. शेतकऱ्याला आज किती वाईट दिवस बघावे लागतात. जो कृषीप्रधान देश आहे त्या देशामध्ये आता बघा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांद्याची निर्यात बंदी उठवली. अरे आता कांदा शेतकऱ्याकडे शिल्लक नाही राहिला. तुम्ही निर्यात बंदी उठवून काय उपयोग आहे? कारण तुम्हाला आता आयात करायचा आहे कांदा, तुम्हाला त्याच्या माध्यमातून पैसा कमवायचा आहे, तुम्हाला तुमचे व्यापारी सक्षम करून त्यांना सक्षम करण्याचा पर्याय डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ही निर्यात बंदी उठवली. आज त्याला शेतकऱ्याला काहीच फायदा होत नाही त्या निर्यात बंदीचा. ज्या वेळेस कांद्याचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात होतं, शेतकरी आपल्याकडे गयावया करत होता, याचना करत होता की निर्यात बंदी उठवा, परंतु आपण त्यावेळेस निर्यात बंदी उठवली नाही. आपण त्यावेळेस कुठलंही धोरण स्वीकारलं नाही. मतांसाठी किती लाचारी पत्करली या भारतीय जनता पार्टीने किंवा सत्ताधारी पार्टीने. महाविकास आघाडी, महायुती हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकरी असेल, कामगार असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, यामधल्या सर्व लोकांचा वापर करण्याचा प्रयत्न करताय. माझा प्रामाणिक लढा आहे. मी प्रामाणिकपणे या निवडणुकीत सामोरं जातो. मी तुम्हाला वचन देतो, हमी देतो. मी माझा जो वचननामा आपल्याकडे पाठवणार आहे पत्रकाच्या माध्यमातून, त्या वचननाम्याला जर मी जागलो नाही तर आपण मला ज्या वेळेस म्हणाल, माझी चूक दाखवून द्याल, त्यावेळेस मी राजीनामा सुद्धा निवडून आल्यानंतर द्यायला तयार असेल. हे माझं हमीपत्रातलं पहिलं वाक्य आहे. मराठा समाजासाठी मी कटिबद्ध आहे. जी चळवळ मी गेल्या 15 वर्षापासून चालवलेली आहे, त्या चळवळीशी मी प्रामाणिक राहून खासदारकी जर मला मिळाली, मी या निवडणुकीत जर तुमच्या आशीर्वादाने निवडून आलो तर पहिला प्रश्न हा मराठा आरक्षणाचा त्या लोकसभेत मांडेल. सगळे सोयऱ्याच्या जीआरच्या संदर्भात त्या ठिकाणी भूमिका मांडेल. संविधानाच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस आवाज उठवायची वेळ त्या त्यावेळेस मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळवण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या पाहिजे. या नाशिक शहरामध्ये IT hub सारखा, IT हबच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे प्रकल्प आणून जे तरुण आज बेरोजगारीमध्ये नैराश्याच्या भूमिकेत जात आहे, त्या तरुणांसाठी रोजगाराची मोठी संधी उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न असतील. त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये जे कारखाने आज आपण बघितले असेल, फक्त एक विशिष्ट व्यक्तीकडे, तोच व्यक्ती या जिल्ह्याचं खासदारकीच्या माध्यमातून नेतृत्व करतोय, त्याच्याकडे ते कारखाने गेले. अहो, सहकार क्षेत्र टिकलं तर या राज्याची घडी व्यवस्थित चालेल, परंतु त्या सहकारवरच या राज्यकर्त्याने डल्ला मारून स्वतःचे करून घेतले, प्रायव्हेट करून घेतले. त्यामुळं या निवडणुकीत सर्वसामान्यांची लढाई मी लढत असून आपण सर्वांनी माझी जी निशाणी आहे गॅस सिलेंडर, अनुक्रमांकही मला चांगला मिळालेला आहे. 7 अनुक्रमांक मला भाग्यानं मिळाला. काल निशाणीही मला माझ्या मनाप्रमाणे मिळाली, जी आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे. सगळ्या मायमावल्यांना सिलेंडर निशाणी ही काही नवीन नाही. माता भगिनींना सगळ्यांना ही सिलेंडर निशाणी माहीत आहे. ज्या सिलेंडरचे भाव गगनाला गेलेले आहेत त्या सिलेंडरचे भाव कमी व्हावेत याच्यासाठी सुद्धा माझा आवाज असेल, कारण माझी निशाणीच गॅस सिलेंडर आहे. आपण राजकारण करताना या सगळ्या उमेदवारांना प्रश्न विचारावेत आणि मग मला मतदान द्यावं. माझी भूमिका स्पष्ट आहे. यांना विचारा, मराठा आरक्षणाच्या बाबत यांनी आतापर्यंत काय केलं?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबत यांनी आतापर्यंत किती वेळा आंदोलनं केलीत? तरुणांना रोजगार मिळावा म्हणून यांनी किती आंदोलनं केली? महिला सबलीकरणासाठी यांनी किती आंदोलनं केलीत? या जिल्ह्यामध्ये पर्यटन यावं, त्या पर्यटनाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास व्हावा, रोजगाराला व्यवसायाच्या माध्यमातून चालना मिळावी, याच्यासाठी यांनी काय केलं हे थेट प्रश्न यांना विचारा. माझे आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून, कारण माझ्याकडे सोशल मीडिया हे एकमेव साधन आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या मीडियाला माझ्याकडनं त्यांनी जरी मला प्रसिद्धी नाही दिली तरी या माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपणच माझी ताकद आहात, आपणच माझी शक्ती आहात. आणि मी मराठा समाजाला, खास करून मराठा समाजाला आव्हान करतोय की मी 15 वर्ष घरादाराचा विचार नाही केला, माझ्या स्वतःचा विचार नाही केला. समाजाला ज्या ज्या वेळेस गरज पडेल, समाजाची ज्या ज्या वेळेस प्रश्न मांडण्याची गरज पडेल त्या त्यावेळेस मी ते प्रश्न मांडले, त्या त्यावेळेस ती आंदोलनं केलीत. जे जे राज्यकर्ते मराठा समाजाच्या विरोधात गेले असतील त्या सगळ्या समाज राज्यकर्त्यांना जाब विचारण्याचं काम प्रामाणिकपणे 15 वर्ष केलंय. सारथीसारखी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाची कर्ज योजना असेल, वसतिगृह असेल, MPSC UPSCचे सेंटर असेल, त्याचबरोबर इतर सगळ्या मराठा समाजाच्या ज्या सोयीसुविधा या मतदारसंघात, या नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्रात आपल्या तरुणांना मिळाल्या पाहिजे त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी केलेले आहेत. आणि मग 5 वर्ष आपण ज्या राजकीय पक्षांना शिव्या घालतो, ज्या राजकीय पक्षांना आपण दोष देतो, ज्या राजकीय पक्षांवर आपण आपला राग काढतो, तो तुम्ही निवडणुकीच्या काळात का विसरता? मी तुमच्यातलाच एक समाज बांधव आहे, मी तुमच्यातलाच एक घटक आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची मला जाण आहे, तुमच्या सगळ्या प्रश्नांचा मला तळमळ आहे आणि हे सगळे प्रश्न मला माहीत आहे की या प्रश्नांनी आपल्या तरुणांचं भवितव्य किती धोक्यात गेलेलं आहे, हे प्रश्न सुटणं किती गरजेचं आहे. त्याचबरोबर मी मगाशी बोललो, संविधानाची लढाई ही तितकीच गरजेची आहे. अहो, या शहराला स्मार्ट सिटी बनवण्याचं धोरण जे काही शासनाचं आहे, येणारा कुंभमेळा या ठिकाणी आहे. अहो, स्मार्ट शहर करण्यासाठी झोपडपट्टी स्मार्ट होणं गरजेचं आहे. ज्या झोपडपट्टीमध्ये अनेक आतापर्यंत अनेक सोयी सुविधांपासून ती लोक वंचित आहे, त्यांना पाणी व्यवस्थित मिळत नाही, लाईट मिळत नाही, स्वच्छता नाही. त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसित करून झोपडपट्टी जो स्लम एरिया आहे त्या स्लम एरियाला स्मार्ट करणं हे माझं धोरण आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सद्विवेक बुद्धीनं या धनशक्तीच्या विरोधात माझ्यासारख्या शेतकरी पुत्राला, माझ्यासारख्या मराठा चळवळीत काम करणाऱ्या मुलाला, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणाऱ्या मुलाला आपण येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 7 निशाणी गॅस सिलेंडर या निशाणीवर मतदान करून मला प्रचंड मताने आपण विजयी कराल अशी आशा बाळगतो. पुन्हा एकदा आपणच माझे प्रचारक आहात, आपणच माझा सोशल इंजिनिअरिंग आहात. सर्वसामान्य जनता हीच माझी ताकद आहे. आपण माझी निशाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावी, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवावी आणि त्या मतदाराला माझ्या भूमिकेबद्दल ज्या ज्या लोकांना माझ्याबाबत माहीत आहे त्या त्या सर्व माझ्या सहकारी मित्रांनी या निवडणुकीत मला सहकार्य करून मदत करावी एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा माझी निशाणी सिलेंडर आहे, या निशाणीवर मतदान करून आपण मला प्रचंड मताने विजयी कराल एवढी आशा बाळगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय आदिवासी.